श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावणातल्या गुरुवारच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गुरुवार आहे, श्रावणातला आहे, अगदी विशेष गुरुवार आहे. आपल्याला स्वामींनाही प्रसन्न करण्याची, म्हणजे प्रसन्न तर ते नेहमी असतात, आपल्या भक्तांवर ते नेहमी प्रसन्न होतात, तरीही आज थोडंसं काहीतरी वेगळं घेऊन म्हणजे गुरुलीलामृताची माहिती घेऊन मी आलेली आहे. गुरुलीलामृत हा असा ग्रंथ आहे ज्याचे पारायण पूर्ण करणाऱ्याला आयुष्यात कोणतीही इच्छा अपुरी राहत नाही असं म्हणतात. गुरुलीलामृत पारायण जे आहे ते इतर पारायणांपेक्षा जरा थोडंसं वेगळं आहे आणि त्याचे नियमही थोडे वेगळे आहेत. फार काही त्याला नियम नाहीत किंवा गुरुचरित्र सारामृत नाही, गुरुचरित्रासारखे अवघड असे काही नियम नाही आहेत. स्त्रिया पुरुष दोन्हीही हे अगदी व्यवस्थित करू शकतात, असे साधे सोपे व्यवस्थित सुटसुटीत हे पारायण आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला पारायणाची पोथी दाखवते. ही बघा, अशी गुरुलीलामृताची 21 अध्यायांची ही पोथी आहे. आता त्याची थोडीशी माहिती मी तुम्हाला देते की श्री आनंद भारती महाराज यांच्या प्रेरणेने गोपाळराव महादेव विद्वांस यांनी लिहिलेले अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचे 21 अध्यायी ओवीबद्ध चरित्र आहे. सन 1953 मध्ये प्रकाशित झालेल्या मूळ आवृत्तीनुसार तसेच वाढीव मजकुरासहित प्रत्येक अध्यायाचे कथासार व प्रसंगानुरूप रेखाचित्रे यांनी परिपूर्ण अशी विशेष ग्रंथावृत्ती ही दिलेली आहे. सोबत गुरुलीलामृत सप्ताहाकरिता अत्यंत उपयुक्त अशी पाठ आणि पारायण पद्धती देखील यामध्ये दिलेली आहे. श्री गुरुलीलामृत या ग्रंथाचे मूळ प्रेरणास्रोत परम आदीय सत्पुरुष ब्रह्मीभूत श्री आनंद भारती महाराज. श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ ज्यांचा रसाळ ओधवत्या वाणीतून प्रकटला ते कै गोपाळराव महादेव विद्वांस. श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ पहिल्या प्रथमच ज्यांच्यामुळे श्री स्वामी भक्तांसमोर आला ते कै कोंडो भास्कर गोडबोले. तसेच श्री गुरुलीलामृत या ग्रंथाशी निगडीत असणाऱ्या सर्व ज्ञात व अज्ञात तत्कालीन श्री स्वामी भक्तास हे ग्रंथसचित विनम्र भावे कृतज्ञतापूर्वक अर्पण असे म्हटलेले आहे. आता गुरुलीलामृत कसे वाचायचे किंवा त्याचे अध्याय कसे वाचायचे ह्याची माहिती मी तुम्हाला सांगते. आता ह्यामध्ये त्यांनी कसं दिलेलं आहे की श्री गुरु लीलामृत सप्ताह पारायण पद्धती पृष्ठ 5 म्हणजे पान 5, श्री आनंद महाराजचे चरित्र पृष्ठ 7, श्री गुरुलीलामृत निर्मिताविषयी पृष्ठ 17, अध्याय 1 नमनाध्याय पृष्ठ 19, 2 श्री दत्तावतार वर्णन, श्री श्रीपाद वल्लभावतार निरूपण, अंबिका पूर्वजन्म व प्रदोषवत, श्री नृसिंह सरस्वती अवतार, अध्याय 6 श्री नृसिंह सरस्वती भ्रमण, अध्याय 7 बसाप्पाख्यान, अध्याय 8 यवनोद्धार वर्णन, अध्याय 9 बुद्धिपुरागमन, अध्याय 10 विष्णुबाबा ब्रह्मचारी दर्पहरण, अध्याय 11 अतिथितृप्ती स्वामीक्षुधाशमन, अध्याय 12 रावणा द्विजपुत्र संजीवन, अध्याय 13 किमयागार स्वामी कथानक, अध्याय 14 अन्नपूर्णा सिद्धिदर्शन, अध्याय 15 समाधियोग कथासारकन, अध्याय 16 पंडित गर्वहरण, अध्याय 17 भक्त संकट निरसन, अध्याय 18 श्री चिदांबर दीक्षिताख्यान, अध्याय 19 श्री स्वामी भक्त बाळाप्पा वृत्त, अध्याय 20 श्री स्वामी सुताख्यान निरूपण, अध्याय 21 श्री स्वामी समर्थावतार समाप्ती. इतकी सुंदर वर्णन यामध्ये दिलेले आहे. हे बघा पृष्ठ हे, की प्रत्येक अध्याय अतिशय वेगळा आहे आणि आपल्याला कसे करायचे आहे. आता ही मी अध्यायाची तुम्हाला नावं सांगितली. पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 3, दुसऱ्या दिवशी अध्याय 4 ते 6, तिसऱ्या दिवशी अध्याय 7 ते 10, चौथा दिवस 11 ते 13वा अध्याय, पाचवा दिवस 14 ते 16वा अध्याय आणि सहावा दिवस 17 ते 19 अध्याय, सातवा दिवस 20 आणि 21वा अध्याय. याप्रमाणे प्रत्येक दिवशी तुम्हाला हे अध्याय वाचायचे आहेत. पहिला दिवस 1 ते 7 आणि म्हणजे 3 दिवसाची पारायण पद्धती सांगते. पहिल्या दिवशी 1 ते 7, दुसऱ्या दिवशी 8 ते 15 आणि तिसऱ्या दिवशी 16 ते 21 अशा प्रकारे तुम्हाला पारायण पूर्ण करायचे आहे. पारायण करायच्या आधी अर्थातच आंघोळ करायची आहे. श्री गुरूलीलामृत ग्रंथ वाचनास आरंभ करण्यापूर्वी आपल्या कुलदेवता, ब्राह्मण, वडीलधाऱ्या मंडळींस वंदन करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची आणि या पोथीची पूजा करायची आहे. ग्रंथ पारायण झाल्यावर यथोचित पूजन करायचे आहे. सप्ताहासाठी 7 दिवस किंवा 3 दिवस पारायणाकरता अखंड दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. एकभुक्त म्हणजे उपवास करायचा आहे. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करायचे आहे. पारायण सांगते प्रित्यर्थ यथाशक्ती ब्राह्मण आणि सुवासिनी यास संतपर्ण करणे आहे. म्हणजे ब्राह्मण आणि सुवासिन बोलवून तुम्हाला त्यांची सवाष्ण असेल तर ओटी, ब्राह्मण असेल तर दक्षिणा तुम्हाला द्यायची आहे. आता अध्याय आणि ओवी संख्या यात दिलेल्या आहेत, ते काही मला वाचून म्हणजे दाखवण्याची आवश्यकता नाही वाटत. थोडक्यात तुम्हाला मी आता ह्याच्यातली माहिती सांगते. श्री आनंद भारती महाराज यांचा जन्म शके 1753 साली झाला. ठाणे येथील चेंदणी कोळीवाड्यात धीवर समाजातील नाखवा घराण्यात झाला. त्यांचे पूर्वज फत्तेमारी आणि मासेमारीचा व्यवसाय करीत असत. बहुतेक करून या सर्वांचे जीवन दर्यावरच्या सफारी आणि मासेमारी यावर अवलंबून असे. श्री महाराजांच्या वडिलांचे नाव गुलाम नाखवा होते.
ते दूरवरच्या सफरी आणि मासेमारीचा धंदा करीत असत. त्यांच्या घरची स्थिती गरिबीची होती. महाराजांचे मूळचे नाव पांडू होते. आपल्या मुलाने शिक्षण घेऊन सुशिक्षित होण्यापेक्षा आपल्या धंद्यात लक्ष घालावे असे त्यांच्या वडिलांना वाटत असे. त्यामुळे शिक्षण घेण्याच्या वयात पांडुबुवांवर उद्योगधंदा करण्याची जबाबदारी पडली. महाराजांनी धंद्यात लक्ष घालण्यास सुरुवात केली असली तरीही बालपणापासून त्यांचे सर्व लक्ष ईश्वराच्या उपासनेत गुंतले होते. परमेश्वराच्या नामसंकीर्तनात दिवसाचा बराच वेळ निघून जात असे. मासेमारीच्या धंद्याकरता ते रोज होडीत किंवा पडावात बसून दर्यावर जात येत असले तरीही प्रातःकाळी समुद्रस्नान, प्रातस्मरण, नेहमीची भजने आणि प्रार्थना केल्याशिवाय दिवसाचे कोणतेही नवीन काम ते सुरू करीत नसत. उद्योगधंद्यानिमित्त इतर कोणत्याही ठिकाणी जरी जाणे झाले तरीही ते आपला नित्यक्रम कधीही विसरत नसत. परमेश्वराची आराधना माणसाने नैमित्तिक न करता सदा सर्वदा केली पाहिजे अशा मताचे ते होते. दिवसेंदिवस त्यांचे मन परमेश्वराचे ध्यान, पूजन, स्मरण, चिंतनात ओढ घेऊ लागले होते. इथे फत्तेमारीवर ते मुख्य ताणलेही झाले होते. सध्या ठाणे रेल्वे स्टेशन लाईनच्या बाजूने दक्षिणेकडे जाणारा छोटासा रस्ता जो श्री आनंदभारती रस्ता म्हणून ओळखला जातो, त्या रस्त्याच्या पूर्वेस असलेले पुंडलिक विठू नाखवा आनंदभारती महाराजांचे पुतणे यांचे घर हेच महाराजांचे मूळचे घर होय. महाराजांचे बालपण तिथेच गेले. या घराच्या माळ्यावर महाराज बालपणी भजने म्हणत. शेजारपाजाऱ्यांना आणि घरच्या मंडळींना त्यांच्या भजनाचा त्रास होत असे. तेव्हा त्यांनी रस्त्याच्या पूर्वेस असलेला रामभाऊ कोळी यांच्या घराशेजारी छोटीशी झोपडी बांधली आणि त्या झोपडीतच ते राहू लागले. तिथेही ते चुलत बंधू शनिवार नाखवा व आजूबाजूची लहान मुले यांना जमवून भजने म्हणायचे. त्यांना फत्तेमारीस दूरवर जावे लागायचे, पण तरीही त्यांच्या परमेश्वराच्या उपासनेत कधी खंड पडायचा नाही. त्यांची परमेश्वरावरील भक्ती आणि विरक्त होत चाललेला स्वभाव पाहून त्यांच्या घरच्या मंडळींना त्यांच्याविषयी काळजी वाटू लागली. महाराजांचे लग्न आणि सुखाचा संसार व्हावा अशी त्यांच्या घरच्यांची इच्छा होती. मात्र महाराजांनी त्यास विरोध केला. असे असतानाही घरच्यांनी त्यांचे लग्न ठरवले. शके 1773 इसवी सन 1851 मध्ये वयाच्या 20व्या वर्षी त्यांचे लग्न झाले. मात्र महाराजांना संसारात गोडी नव्हती, त्यामुळे त्यांना संतान झाले नाही. याच सुमारास म्हणजे इसवी सन 1851 मध्ये दुर्दैवाने त्यांच्या आईचे निधन झाले. आपल्या वडिलांना या गोष्टीचे दुःख होऊ नये म्हणून त्यांनी आग्रह करून पुढाकार घेऊन वडिलांचे दुसरे लग्न करून दिले आणि त्यांनी आपली सावत्र आई, वडील व आपल्या पत्नीसह त्यांनी संसारात काही काळ व्यतीत केला. आता हे अशा प्रकारे पुढं गुरुलीलामृत असं हे आहे त्यांचं अक्कलकोट स्वामींचे चरित्र म्हणून, म्हणजे पूर्ण स्वामींचं आपल्या चरित्र आहे. आणि हे आनंदभारती महाराजांबरोबरचे आपल्या स्वामी समर्थांचे हे अशा प्रकारे फोटो आहेत बघा. हे बघा, हे आनंदभारती महाराज आणि हे स्वामी समर्थ आहेत. हे कोळीवाडा येथील दत्त मंदिर आहे. हे सगळे फोटो याच्यामध्ये आहेत. अतिशय प्राचीन असे फोटो आहेत हे.
या पादुका आहेत. एक बैला गप्पा. या अक्कलकोट स्वामी समर्थांच्या आपल्या पादुका आहेत, हे बघा. आणि यांनी आनंद भारती महाराजांना दिलेल्या या पादुका आहेत आणि या श्री स्वामी समर्थांच्या पादुका आहेत, दर्शन घ्या. तसेच आनंद भारती महाराज समाधी ग्रहण करतेवेळी घेतलेले हे खरेखुरे दुर्मिळ चित्र आहे, हे बघू शकता तुम्ही. त्यांनी जेव्हा समाधी घेतली या महाराजांनी तेव्हाचे हे दुर्मिळ चित्र आहे. असे चित्र आता बघायलाही मिळत नाहीत. आणि आनंद भारती महाराज समाधी नारायण मंदिर नौपाडा ठाणे येथे आता त्यांचं हे मंदिर आहे. इकडे बघू शकता, असं यांचं हे मंदिर आहे. तसेच ठाणे येथील नौपाडा परिसरातील लक्ष्मीनारायण मंदिराच्या मूळ वास्तूचे दुर्मिळ छायाचित्र आणि महाराजांनी समाधी याच लक्ष्मीनारायण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये घेतलेली आहे. या समाधीची व्यवस्था गोपाळराव विद्वास यांचे वंशज अजूनही पाहतात. हे बघा, हे ते समाधीचं ठिकाण आहे. आणि अशा प्रकारे गुरुलीलामृताची पूर्ण तुम्हाला माहिती आहे. मागं आरती आहे, कोणती करायची आपल्याला ती. काही तुमचं म्हणजे हे एकदा गुरुलीलामृत आणलं की तुमचं काहीही नडणार नाही की कसं करू. आनंद भारती महाराजांची आरती आहे आणि स्तोत्र आहे त्यांचंच. तसेच याच्यामध्ये श्री दत्त स्वामी माझा असे खूप छान वर्णन आहे. किती सुकुमार रूप हे सुंदर, लोळू चरणावर प्रेम भावे, पिवळी टोपी शोभे मुकुटाची शोभा, कंठीहार गळा रुद्राक्षांचा, ढवळी ही गाय कुत्रा संगती, चर्चली विभूती दिगंबर, दंड कमंडलू शोभे चक्र हाती, डमरू हा शंख वाजवितो, ऐसा हा देखिला योगियांचा राजा, दत्त स्वामी माझा माय बाप, आनंद भारती हेची रूप पाहती, आनंदे नाचती गुण गाती. किती सुंदर वर्णन आहे बघा. स्वामी दत्त स्तुती म्हणून आहे, श्री दत्त स्वामी माझा असे वर्णन आहे. तुम्ही खरोखर आत्ता श्रावण महिना आहे, आत्ता नाही जमले तरी नंतर हे गुरुलीलामृत अवश्य अवश्य करा. अतिशय प्रभावशाली असे आहे, करून बघा आणि मला फरक सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.